मांस नाही बरं, नुसता हाडकं जे. नाही तर तुम्ही म्हणशात मांस लटकाडणं पडी आधी.
काय करावं, गरीब असून तिथं पाणी परवडत नाही. वडील लोकांनी म्हण लावून ठेवलेली, ज्याने नाही पाहिलं पुणे त्याचं व्यर्थ जिणं, ज्याने नाही पाहिले मुंबई त्याची व्यर्थ कमाई. तर मुंबई किंवा पुण्याला गेलं पाहिजे. पण एकट्यानं जाताना काय मुंबई पुणं, मुंबई पुणं, मुंबई पुणं. माले सीधा अमळनेर माहित नाही, चोपडा माहित नाही, पारोळं माहित नाही, धुळं माहित नाही. मना भाऊ गावना पोलीस पाटील आहे, मनी वहिनी गावनी नानमाय आहे. आणि माले निस्ताच बैल सारखा राबडत असत्या. पण मागे मी जेवणले गेलो होतो 8 दिवस झाले,
मनी बायको काहीतरी वटर वटर कर राहील ती. तर आज तिले जास आणि विचारस की काय वटर वटर कर राहील ती तू. चला, जावाले पाहिजे आपण.
बायको! ए!
काय?
काय आरोळ्या मार राही तू?
काय आरोळ्या मारू?
काय मागला टाइम येलो तुम्ही?
हा.
जास्त आरोळ्या मारणं चालू होत्या.
माले आडे राहणं नाही, माले घर जाणं.
काय?
मनी मायना घर जाणं.
राहणं नाही?
नाही.
म्हणजे नेमकं आहे काय?
मला राहणं नाही आडे.
काय बरं?
मी एकटी काम करत आहे.
तू काम करस?
मग?
आणि मग?
तुमना भाऊ बी खात रास, तुमनी वहिनी बी खात रास, मी एकटी काम करस.
काम तुले करणं पडी.
हा.
का बा? की आपण लहान आहे, त्या मोठा आहेत, तेसना मान मोठा आहे, तेसले मानच दे.
माय, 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 कशा बाता करता हो, नवरा असून बी तुम्ही. हो, ते एवढे मोठे मोठे आहे ना, मग त्यांनी थोडाफार हात लावायला पाहिजे.
दादा.
त्याच्यामुळे मग
काय कर काका हो?
माले वाला निघ नाही.
का बरं पुढेच मजा वाटस का मागे नाही तिथलं का? अरे कितल्या बी ऐकवा करत ना काहीच भेटा होत नाही. 8-8 महिना राहायचं ना आमलेच हातवर बागाना पडस, तुमले काय भेटणार आहे?
माले वाला निघ नाही.
वा, वाला निघ नाही?
हा.
बरं ठीक आहे, तुला वाला निघ नाही ना, मग वाला निघाले आपले भानगडी शोधणं पडते.
भांडणं?
हा, मारामारी करणं पडी आपले. करशील ना तू?
हा.
तुले बारी तरी पडाव ना ती. ती नानमाय.
पोरी देखे ना का म्हणे?
मी त्याला बारी पडत असू.
हा?
म्हणजे बावली देखी का?
अहो, डंगर झाले तुम्ही, हड्ड्या लागी झाल्या, हड्ड्या.
रोज नाही.
आई काय देखी राहिनी, ये तो देख. दिमाग दिमाग.
असं बोला.
एक काम करू, तू आहे ना हा घट्याना आडमा झोप झोप, मी म्हशी सांगावून मा पडी रास.
हा. बर. चालेल.
चालेल ना?
चला.
उठाडायला उन्हात का डायरेक्ट तुमचाळणं लावा ना.
हा. चालेल.
हा हा फॅटर लिहिले, फॅटरले गुप्तीले
ते का झाले?
दोता खोपशे सण
म्हातारे मुले
झोप.
मी काय म्हणणार, तुम्ही तडे झोपा, मी आडे झोपस.
हा म्हणू दादा, म्हणा म्हणणं कसं आहे, 10-15 मिनटं एका ठिकाण झोपूत बा असं.
का बरं?
काय का बरं नेमकी रात जाय गड्या. का हो मी एवढं आहे काय करस तुला अशी चुन चुन फुन फुन बिन वाटत का?
हा. मला काहीच होत नाही. तुम्ही तडे इज्जत मा झोपतस का मार खातस?
ऐका जाय
नाही बोललो ना.
मला तर नुसताच कोथमिरा कोथमिरा ताप आहे.
जाय झोपा ना.
का हो तुम्ही पाय पडस हो, ऐका जाय हो, लय गरीब हो.
नाही बोललो ना तुमले. येडे बिडे झाले काय तुम्ही?
काय
बायकोच्या कोणी पाया पडतं का? माय बापांच्या पाया पडतं.
मायना पाय पडो, बापना पाय पडो, तुना नाही पडो, आणि मायनी काय करेल आपल्यासाठी?
हा. हा. नाही. मायणी मायणी 9 महिने 9 दिवस तुमले पोट मावा गेले.
हा
काय सुंदर दात बी दिखी ना, अशी बी काय पार ना. शांत बसा भाऊ, भारी बोलले भाऊ.
बरं नेमका ही चालू देवाना काम ना सोरड बंद करली गाणं लावूत का? का हो तुम्ही बोलायला तयार नाहीत कोणी? काय नुसतं आमल्याच घोम लावतोस तुम्ही. चालतं रे चालतं रे. अरे पण आई कान पायी राय ना, आमले काय चक्रा का आम्ही बंद करायले?
मायनी पोटमा वज वागेले तुमना. त्यासना काय करू?
हा. 9 महिना 9 दिवस पोट वज वागेले.
हा.
मायने.
हा.
आणि मायना उपकार आहे.
हा.
तुला काहीच नाही.
काय नाही.
मायना उपकार आहेत ना.
हा.
बरं, 9 महिना 9 दिवस पोटमा वज वागेले, कितला वज वागेले?
1 किलो, 2 किलो, 3 किलो.
3.75 किलो, 4 किलो तेवढंच वागेले ना.
हा.
आज इमानदारी मा सांग, तुना मना लगनले कितला वर्ष जाय?
24.
24 वर्ष पाहिजे तू आई 41 किलो न वजन वागे राहिली, तुला कितला उपकार म्हणो? तुनाच उपकार आहे अख्खा हो. मायना नाही येत एवढा, पण तुना जास्त आहे. चाल, झोपस का मग?
हा.
झोपू मग.
पुण्याची मैना.